या प्रकरणात लक्ष्मण हाके यांच्यासोबतच भिडे गुरुजींनी देखील उडी घेऊन वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं समर्थन केले किंवा त्या बाबतीत त्यांचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात हा वाद महाराष्ट्रात चांगलाच पेटणार आहे आणि त्यामुळं बेरोजगारी, शिक्षण, गुन्हेगारी, महागाई, आरोग्य आणि पर्यावरण असे सगळे सगळे प्रश्न या याच्यामुळे सगळे विरून जाणार आहेत. आज घडीला महाराष्ट्रात सुरू असणाऱ्या असंख्य वादांमध्ये आता आणखीन एका वादाची भर पडली आहे. त्यात हा वाद ऐतिहासिक आहे. रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा नवा वाद आता सुरू झाला आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी हा पुतळा काढण्याची मागणी केलेली आहे आणि त्याला काहींनी विरोध केला आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी याबाबत बुधवारी सव्वीस तारखेला पुरातत्व विभागाच्या महासंचालकांना एक पत्र दिलं आणि त्याचवेळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं समर्थन करणाऱ्यांना चांगलं उत्तरही दिले. याआधीही अशी मागणी करणारं त्यांनी एक पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या अगोदरसुद्धा लिहिलं होतं. वाघ्या कुत्र्याची इतिहासात कोणतेही पुरावे सापडत नसल्याने त्याची समाधी रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावी असं आवाहन त्यांनी याद्वारे केलं होतं. आता धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या वाघ्या कुत्र्याच्या समाधी हटवण्यास तीव्र विरोध केला आहे. गरज पडली तर त्यासाठी तीव्र आंदोलन करून न्यायालयात देखील जाऊ असं देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अर्थात हा वाद ज्यांच्या अनुभवातून सुटू शकतोय अशा अनेक इतिहासकारांनी देखील दोन्ही बाजूंनी मतं मांडलेली आहेत. काही इतिहास अभ्यासकांनी वाघ्याचे कोणतेही संदर्भ सापडत नसून ते काल्पनिक पात्र आहे असं म्हटलंय, तर काही संशोधकांनी वाघ्या कुत्र्याचा इतिहासाचे पुरावे देखील दिलेले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणावरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक नवा वाद पेटणार असल्याचं असं स्पष्ट दिसतंय. संभाजीराजे छत्रपती हे रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. प्राधिकरणाच्या शीर्षक पत्रावर मुख्यमंत्र्यांना उद्देशून लिहिलेलं पत्र त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही प्रसिद्ध केले. शिवकालीन इतिहासात या वाघ्या कुत्र्याचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख सापडत नाही किंवा याविषयीचा संदर्भ देखील सापडत नाही. भारतीय पुरातत्व विभागानेही या समाधीबद्दल किंवा या वाघ्या कुत्र्याबद्दल कोणतीही ऐतिहासिक माहिती उपलब्ध नसल्याचं किंवा त्याचे पुरावे उपलब्ध नसल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे असं या पत्रात त्यांनी लिहिलं आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीशेजारी एका कल्पनेतल्या कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, श्रद्धेची कुचेष्टा आहे आणि या महाराजांची केलेली घोर प्रतारणा आहे असं देखील त्यांनी पत्रात मांडलेलं आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षावरून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे या वाघ्या कुत्र्याच्या समाधी संरचनेत शंभर वर्ष पूर्ण होण्याआधीच ते हटवणं अत्यंत आवश्यक असल्याचंही संभाजीराजेंनी सांगितले. याबाबत अभ्यासकाकडून माहिती घेतली असता इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी संभाजीराजेंची ही मागणी योग्य असल्याचं सांगितलंय आणि त्याबाबतच त्यांचं समर्थनही त्यांनी केलंय.
इंद्रजित सावंत यांनी रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीचा इतिहास सांगणारं शिवछत्रपतींच्या समाधीचा शोध आणि बोध हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. इतक्या वर्षाच्या कालावधीत कुत्र्याच्या स्मारकाचा पुरावाच उपलब्ध झालेला नाही. उलट स्मारक नव्हतं असे सांगणारे अनेक लिखित आणि फोटो पुरावे आपल्याला उपलब्ध आहेत असं संशोधकांनी स्पष्ट केले. कुत्र्यानं महाराजांच्या चितेत उडी मारली असा उल्लेख एका ठिकाणी येतो खरा, पण त्यात त्या कुत्र्याचं नाव वाघ्या आहे असं कुठं लिहिलेलं नाही आहे. एकोणीसशे सव्वीस साली ब्रिटिश सरकारने आणि त्यावेळच्या पुरातत्व खात्याने आणि शिवाजी रायगड समितीने मिळून शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचं त्यावेळी ठरवलं होतं. त्यावेळच्या कोणत्याही कागदपत्रांमध्ये या कुत्र्याच्या स्मारकाचा उल्लेख आढळत नाही. एकोणीसशे छत्तीसला ते कुत्र्याचं स्मारक बांधलं गेलं असं तिथला त्या ठिकाणचा शिलाफलक सांगतोय. सदर प्रकरण कुत्र्याशी संबंधित असलं तरी देखील आता या वादाला राजकारणातून जातीपातीचा मुखवटा लावण्याचा प्रयत्न होतोय असं साधारण दिसतंय. त्यामुळं संभाजीराजे हा पुतळा हटवण्यासाठी आग्रही असले तरी देखील वाघ्या कुत्र्याचं स्मारक संविधानिक पद्धतीने काढलं जावं आणि या पायथ्याला एखादी चांगली जागा पाहून सन्मानपूर्वक तिथे त्या स्थलांतरित करण्यात यावं अशी सूचना देखील त्यांनी केलेली आहे. कुत्र्यांनी उडी मारली असं सांगणारा एकही पुरावा नसताना शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच ते स्मारक कशासाठी असा त्यांचा सवाल आहे. आता या प्रकरणात लक्ष्मण हाके यांच्यासोबतच भिडे गुरुजींनी देखील उडी घेऊन वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं समर्थन केले किंवा त्या बाबतीत त्यांचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात हा वाद महाराष्ट्रात चांगलाच पेटणार आहे आणि त्यामुळं बेरोजगारी, शिक्षण, गुन्हेगारी, महागाई, आरोग्य आणि पर्यावरण असे सगळे सगळे प्रश्न या याच्यामुळे सगळे विरून जाणार आहेत हे मात्र नक्की. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या के न्यूजला लागली सबस्क्राईब करा.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.